नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. महाराष्ट्राची राजधानी असलेल्या मुंबईमध्ये काही दिवसांपासून खळबळजनक वातावरण निर्माण झालेलं आहे. मुंबईतील प्रतिष्ठित व्यक्तींवरील हल्ले आणि हत्या यांचा सुळसुळाट झाला आहे. सलमान खान, बाबा सिद्दीकी याच्यानंतर आता सैफ अली खानवर चाकूने हल्ला झाल्याची बातमी समोर येत आहे. सध्या सैफ अली खान यांच्यावर लीलावती रुग्णालयात उपचार सुरू असल्याची माहिती देण्यात येत आहे. या हल्ल्यामागील कारण अजूनही स्पष्ट झाले नसले तरी या घटनेला कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न येतच आहे. राजकीय वळण या घटनेला देताना दिसून येत आहे. ही घटना म्हणजे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनाही धक्का आहे असं वक्तव्य देखील समोर येत आहे. नेमक्या दर्शवण्यात येणाऱ्या या शक्यतांमागे काय कारणं आहेत जाणून घेऊयात सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. अभिनेता सैफ अली खानच्या वांद्रे पश्चिम येथील घरात शिरून हल्ला केल्याची घटना समोर आली आहे. रात्री दोन ते अडीच वाजेच्या सुमारास घरात चोरीच्या उद्देशाने शिरून मोलकरणीशी हुज्जत घातली आणि हे भांडण शांत करायला आलेल्या सैफ अली खानवर सहा वेळा चाकूने वार करून त्याच्यावर हल्ला करण्यात आला. या हल्ल्यानंतर तो गंभीर जखमी झाला असून रुग्णालयात दाखल आहे. या हल्ल्यामागचे कारण अद्याप समजले नसले तरी या घटनेला वेगवेगळ्या दृष्टिकोनातून पाहिले जात आहे. या हल्ल्यावरून विविध राजकीय नेत्यांच्या कायदा आणि सुव्यवस्थेच्या प्रश्नांच्या बाबतीत संतापजनक प्रतिक्रिया समोर येत आहेत. तर फडणवीस सरकारवरही मोठ्या प्रमाणात ताशेरे ओढले जात आहेत. ही घटना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासाठीही धक्का असल्याचं शिवसेना खासदार sanjay raut यांनी विधान केलेलं आहे. काही दिवसांपूर्वी अभिनेता सैफ अली खान याने कुटुंबासमवेत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली, तर या भेटीनंतर त्याच्यावर हल्ला करण्यात आला आहे. तर तो हल्ला चोरांनी केला की कोणी केला हा प्रश्न पुढचा आहे असं देखील sanjay raut म्हणाले. सैफ अली खान या अभिनेत्याला सरकारने पद्मश्री पुरस्कार देऊ केला आहे. पद्मश्री पुरस्कार प्राप्त व्यक्ती ही आज इतकी सुरक्षित नाही, इतका प्रतिष्ठित व्यक्ती ही मुंबईत सुरक्षित राहू शकत नाही, तर यामागे सरकारची हार आहे असं देखील त्यांचं म्हणणं आहे. तर या हल्ल्यामागे धार्मिक रंग तर नाही ना, अशी शक्यता जितेंद्र आव्हाड यांनी दर्शवली आहे. सैफ अली खान यांच्यावर झालेला हल्ला हा पूर्वनियोजित कट असू शकतो. मागील कित्येक वर्ष ज्या पद्धतीने सैफ अली खान यांना त्यांच्या मुलाचे नाव तैमूर ठेवल्यावरून टार्गेट केले जात होते ते पाहता धार्मिक कट्टरवाद्यांकडून हा हल्ला करण्यात आलेला आहे किंवा तसे या दिशेनेही तपास होणे आवश्यक आहे असा गंभीर सवाल जितेंद्र आव्हाड यांनी उपस्थित केला आहे. आधी बाबा सिद्दीकी यांची हत्या, सलमान खान यांच्यावर झालेला गोळीबार, तोही सध्या आता बुलेटप्रूफ घरामध्ये राहतो आहे. या सगळ्या घडत जाणाऱ्या परिस्थिती इतक्या मोठ्या प्रतिष्ठित व्यक्तींना सुरक्षा नाही, संरक्षण नाही, ही परिस्थिती आटोक्यात येत असल्यावर लगेच अभिनेता सैफ अली खान यांच्या घरात घुसून त्यांच्यावर झालेला हल्ला या गोष्टींकडे पाहता कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न मोठा निर्माण होतो. जर प्रतिष्ठित व्यक्ती सुद्धा हल्ल्याचे बळी पडू शकतात तर आपल्यासारख्या सामान्य लोकांचं काय, हा देखील मोठा प्रश्न या घटनांमधून निर्माण होतो. सलमान खानवर करण्यात आलेल्या हल्ल्याच्या वेळी जो दृष्टिकोन त्या हल्ल्याला दिला होता तो म्हणजे हम साथ साथ है पिक्चरच्या शूटिंगच्या वेळी काळवीट शिकार प्रकरण झाले आणि त्या शिकार प्रकरणाच्या माध्यमातूनच सलमान खान हा निशाण्यावर होता, परंतु सैफ अली खान तेव्हा दोषी नव्हता.
तरी तो फक्त या शूटिंगचा भाग होता. तर ज्या प्रकारे सलमान खान वर हल्ला करण्यात आला त्यानंतर सलमान खान याला सपोर्ट करणाऱ्या कोणालाच आम्ही सोडणार नाही अशा हेतूने बाबा सिद्दीकी यांची देखील हत्या केल्याचे माध्यमांमधून समोर येत होते. त्याच प्रकारे सैफ अली खान त्यावेळेस शूटिंगचा हिस्सा होता, तो गुन्हेगार नसला तरी तो तिथे उपस्थित असल्याने देखील या उद्देशातून सैफ अली खान याच्यावरही हल्ला करण्यात आला का ही शक्यता देखील आपण नाकारू शकत नाही. एकामागे एक घडणाऱ्या या हाय प्रोफाईल केसेस पुन्हा पुन्हा मुंबईतील कायदा आणि सुव्यवस्थेला असक्षम ठरवताना दिसून येतात. याला दिले जाणारे वेगवेगळे राजकीय वळण सरकार या सगळ्यावर रोख आणू शकत नाही असा देखील प्रश्न उपस्थित केला जात आहे. या गोष्टींना, या घटनांना वेगवेगळ्या राजकीय वळण देखील दिले जात आहे. परंतु आता या हल्ल्यानंतर विचारल्या जाणाऱ्या वेगवेगळ्या राजकीय बाबी, सैफ अली खान यांनी मोदींशी घेतलेली भेट या घटनेचाही याच्याशी संबंध जोडले जात आहे. परंतु या हल्ल्यामागील खरे कारण अजूनही अद्याप समोर आलेले नाही. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण काही शक्यता पाहिल्यात ज्यातून या हल्ल्यामागची पार्श्वभूमी, हा हल्ला होण्याच्या आधीची पार्श्वभूमी आपण तपासून पाहिली. परंतु या घटनेमागील सत्य पोलिसांकडून होणाऱ्या चौकशीतून लवकरात लवकर समोर येईलच. या लगातार घडणाऱ्या घटनांमध्ये काही वैयक्तिक दुश्मनी आहेत की केल्या जाणाऱ्या वक्तव्यानुसार या घटनांशी काही राजकीय हस्तक्षेप जुळलेला आहे हे येणाऱ्या तपासातून समोर येईलच. बाकी तोपर्यंत राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे. तोपर्यंत कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.